नमस्कार. तर आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तर तो विषय अभ्यासासाठी, ज्योतिषच्या अभ्यासासाठी आणि ज्योतिषचं अंडरस्टँडिंग मजबूत करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे. तर आज आपण बोलणार आहोत स्थल, काल, पात्र याविषयी, ज्योतिषमधल्या स्थल, काल, पात्र याविषयी. तर आता आपण एक एक गोष्टीकडे बघूया, एक एक शब्दाचा अर्थ बघूया. आता स्थल म्हणजे काय? स्थल म्हणजे एखादी जागा, एखादी Place, बरोबर? आता इकडे आपण एखादी Kundali इकडे ब भारतात बघतोय तर हे भारत हे स्थल आहे त्याचं. एखादी Kundali आपण अमेरिकेत बघतोय तर अमेरिका हे स्थल आहे त्या ठिकाणी. तर त्यानुसार आपण बघायला लागतं. म्हणजे एखादी गोष्ट भारतात लिगल आहे पण ती अमेरिकेत इल्लिगल असू शकते, किंवा अमेरिकेत लिगल आहे पण भारतात इल्लिगल असू शकते. एखादी गोष्ट भारतात अनएथिकल आहे पण ती अमेरिकेत एथिकल असू शकते आणि वाईस वर्सा, म्हणजे अशी उदाहरण असू शकतात. तर त्यानुसार आपण ज्योतिषचा अभ्यास करायचा असतो आणि गोष्टी ठरवायच्या असतात स्थल बघून की एखादी Kundali नेमकी आपण कुठे बघतोय, म्हणजे कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये बघतोय, संदर्भ काय त्याचा, हे कळणं अतिशय महत्त्वाचं असतं. ज्योतिष मार्गदर्शन करताना, कुंडलीचा अभ्यास करताना, प्रेडिक्शन करताना हे अतिशय महत्त्वाचं असतं. तर त्याच्यानंतर आता आपण वळूया काल, कालकडे, बरोबर? तर काल म्हणजे काय हे सोपं आहे कळायला. वेळ, काल म्हणजे वेळ, बरोबर, हे सगळ्यांना कळेल. तर काय असतं ना, काळानुसार काही गोष्टी बदलत असतात आणि बदलायला लागतात आपल्याला, बरोबर? तर ज्या गोष्टी आज रिलेव्हंट आहेत त्या आधी इरिलेव्हंट होत्या, म्हणजे रिलेव्हंट नव्हत्या. ज्या गोष्टी आधी रिलेव्हंट होत्या पण आता काही कारणास्तव काळ बदलल्यामुळे त्या इरिलेव्हंट आहेत, असंही असतं. तर या गोष्टीचा आपण कुंडलीचा अभ्यास करताना आपल्याला विचार करायला लागतो. उदाहरणार्थ पूर्वीच्या काळी कुंडलीत जर स्थलांतराचा योग असेल, विदेशात जर गमन करायचा योग असेल तर त्याला तर त्याला अतिशय एक वाईट योग असं मानायचे, त्याला तो चांगला योग मानायचे नाही. एखाद्याच्या कुंडलीत तो योग असेल की प्रदे विदेशात जाऊन अर्थार्जन करेल किंवा विदेशात जाऊन सेटल होईल, हा एक अतिशय वाईट योग असं मानायचे जुन्या काळी. जो पण आता कुंडलीत असा जर योग दिसला तर आपण अतिशय खुश होतात, काही लोक अतिशय खुश होतात की फॉरेन सेटलमेंटसाठी चांगलं आहे, फॉरेन सेटलमेंटसाठी चांगली Kundali आहे. आणि बऱ्याच तरुणांची ही स्वप्न असतात आजकाल. सो काळानुसार या गोष्टी बदललेल्या आहेत, तर त्यानुसार ज्योतिषाकडे बघण्याचा, त्या विद्येने बघायचा दृष्टिकोन. आता जुन्या काळी तो योग जर आपण असं म्हणून शिकलो की हा योग वाईट आहे बाबा एखादा, तर तो आपण आताच्या कंटेक्समध्ये पण म्हणू वाईट आहे, पण एक पण आता आपल्याला दिसेल की तो अतिशय चांगला काम करतोय तो योग, तोच योग जो आधी वाईट होता तो आता चांगला काम करतोय या कुंडलीमध्ये.
असं आपल्याला दिसून येईल. तर ह्याचा कुठेतरी आपण विचार करायला पाहिजे. हा दुसरा मुद्दा, स्थल, काल. आता आपण वळूया पात्र. तर आता पात्र म्हणजे काय? पात्र म्हणजे एखादा व्यक्ती, एखादी व्यक्ती पात्र, तर ती कशी आहे, त्या व्यक्तीचा कल कुठे, त्या व्यक्तीच्या क्वालिटीज काय, ती व्यक्तीची बॅकग्राऊंड काय, त्या व्यक्तीची ज्या बॅकग्राऊंडमधनं ती व्यक्ती येते, या सगळ्याचा विचार करायचा असतो आपल्याला. म्हणजे कसं, उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत समजा राजयोग असेल आणि तो व्यक्ती एखाद्या गरीब घरात जन्माला आलेला असेल, अतिशय गरीब घरात जन्माला, बरोबर, त्याच्या कुंडलीत राजयोग आहे. आता राजयोग असला म्हणजे तो राजा होईल का, असं होईल का? नाही. तर तो व्यक्ती एखाद्या चांगल्या ठिकाणी कामाला लागला, एखादा त्याला चांगला गव्हर्मेंट चांगल्या हुद्द्याचा गव्हर्मेंट जॉब मिळाला किंवा अतिशय चांगलं शिकून चांगली नोकरी त्याला मिळाली, तर त्यासाठी तो राजयोग आहे. म्हणजे तो लेवलवर गेलेला आहे, तो ज्या लेवलला होता त्याच्या, बरोबर. पण हाच सेम योग जर एका अतिशय सक्सेसफुल बिझनेसमॅनच्या कुंडलीमध्ये असेल, त्याच्या मुलाच्या कुंडलीमध्ये असेल बिझनेसमॅनच्या, आणि तो आहे त्याच लेवलवर आहे, म्हणजे त्याचा राजयोग त्याला आणखीन मोठ्या गोष्टी पादाक्रांत करेल तो त्या राजयोगामुळे अतिशय मोठा बिझनेस टायकून वगैरे होईल त्याच्या कुंडलीत राजयोग असेल तर होऊ शकतो. अर्थात त्याच्यासाठी बाकी कंडिशन असतात सगळ्या, ज्या मी एका व्हिडिओमध्ये डिस्कस केल्या आहेत. तर तर या गोष्टी आपल्याला विचारात घ्यायच्या असतात रा राजयोग बघताना. आणि हे असतं पात्रावर डिपेंड करतं. आता राजयोग असला तो सगळ्यांसाठी सारखं काम करतो असं नाही, ती व्यक्ती कशी आहे त्याचाही आपल्याला विचार करायला लागतो त्या व्यक्तीसाठी. तर हे होतं उदाहरण की पात्र ह्या यामुळे गोष्टी कशा बदलतात, व्यक्ती कोण आहे, त्याची बॅकग्राऊंड काय, यानुसार गोष्टी बदलतात, हे ह्याचं उदाहरण होतं. तर आज मी जसं सांगितलं की स्थल, काल, पात्र या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. म्हणजे Place, time आणि पीपल म्हणजे ती व्यक्ती, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत एखाद्या कुंडलीचं अध्ययन करताना. तर या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत आणि नक्कीच यामुळे आपल्याला मदत होऊ शकते आणि आपण चांगल्या प्रकारे ज्योतिषचं अंडरस्टँडिंग घेऊ शकतो आणि इतरांनाही त्याची म्हणजे या विद्येने मदत करू शकतो. तर हे होती आजची व्हिडिओ. हा टॉपिक कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.